रामकृष्ण हरी. पंढरीची वारी आहे माझ्या घरी भाग 5वा. यासाठी आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील डंगीरवाडी येथील महादेव गोविंद पवार यांच्या घरी आलेलो आहे. खरं तर त्यांना सर्वजण आप्पा म्हणतात. आप्पा पंढरीची वारी करतातच, पण आप्पांनी एक वेगळं पण जोपासलं आहे, ते म्हणजे स्वतःचा ट्रक या आषाढी वारीसाठी देत असतात. ते स्वतः या माध्यमातून सेवा करतात. खरं तर आप्पांची या पाठीमागची संकल्पना काय आहे वारीला ट्रक देण्याबरोबरच, तसेच त्यांनी माळ घातली आणि संसारातील कसा बदल होत गेला, अशा सर्व प्रश्नांची उत्तर आपण आता आप्पांच्याकडून जाणून घेणार आहोत. आप्पा, Mandesh Bhushan YouTube चॅनलमध्ये तुमचं सर्वप्रथम स्वागत. तुमच्या आईचं नाव काय आहे?
शेवंताबाई.
तुम्हाला भाऊ किती आहेत?
2.
काय नाव आहे त्यांची?
ज्ञानदेव आगतराव.
बहिणी वगैरे आहेत का?
हा, 3 बहिणी आहेत.
काय नाव आहे त्यांची?
मुक्ताबाई, जनाबाई, सोनाबाई.
बरं, तुमचं शिक्षण किती झालेलं आहे?
Non matric.
म्हणजे 10वी नापास.
हा.
बरं, शिक्षण 10वी नापास झाल्यानंतर पुढे काय करायचं ठरवलं होतं?
काही नाही, आता परिस्थितीच्या मानानं मुंबईला गेलो.
बरं, मुंबईला काय करत होता गेल्यानंतर?
किन्नरकी केली.
बरं.
3-4 वर्ष किन्नरकी केली.
त्यानंतर?
त्यानंतर ड्रायव्हर की झालो दुसऱ्याच्या ट्रकवर.
बर.
6-7 वर्ष ड्रायव्हरकी केली मुंबईला.
बर.
नंतर स्वतः गाडी घेतली एका भाच्यातून दोघात.
बर.
एक पिंगळीचा भाचा आहे तानाजी फडतरे म्हणून, आम्ही दोघात गाडी घेतली. ती गाडी 4-6 वर्ष ठेवली, ती विकून टाकली. त्याचे काय 4 रुपये दोघाच्या आम्ही आपले वाटून घेतले आणि स्वतः मी एक गाडी घेतली. ती गाडी घेतल्यानंतर थोडी दिवस मुंबईत गाडी ती चालवली. नंतर इकडं गावाकडं आलो, डंगीरवाडीला गाडी घेऊन आलो. शंकर सहकारी साखर कारखाना सदाशिवनगर, ती गाडी उसाला लावली. उसाला लावल्यानंतर हे रस्त्यानी वारकरी जायचे यायचे, माझ्या डोक्यात ही पंढरपूरची वारी या लागली. मग असं करता करता मी दिंडीला गाडी दिली आषाढीच्या.
बर, आता एक सांगा, तुम्ही दिंडीला गाडी दिली म्हणून सांगता, पण तुम्ही गळ्यात माळ घातली होती का?
नव्हती घातली तेव्हा.
बर.
तेव्हा घातलीच नाही माळ. एक 2-3 वर्ष गाडी दिंडीला दिल्यानंतर मी माळ घातली.
बर, का माळ घालू वाटली?
मला समाधान वाटू लागलं हो, सगळं परपंचात संसारात जरा समाधान वाटलं म्हणून मी माळ घातली.
बर, मला सांगा, माळ घातल्यानंतर तुम्हाला काय अडचणी आल्या का परत?
अडचणी काही सुद्धा नाहीत आल्या, पण लोक अशी म्हणायची कशाला माळ घातली, ड्रायव्हर आहे असं आहे. पण मी माझ्या मनावर बी ताबा होता माझा, असे काय फालतू म्हणजे काय तसे नव्हतं.
म्हणजे मनावर ताबा ठेवला तुम्ही.
हा, ताबा ठेवला.
एक सांगा की तुम्ही स्वतःचा ट्रक घेतल्यानंतर दिंडीला सेवेसाठी दिलेला आहे, तर दिंडीला देण्यापाठीमागचं कारण काय आहे?
कारण असं आहे की मी लोकांच्या गाडीवर काम केलं 10-12 वर्ष, त्याच्यामुळं मला समाधान वाटलं. त्याच्यामुळं असं वाटलं की पंढरपूरच्या वारीला आपली गाडी द्यावावी अशी माझी इच्छा झाली.
बरं, एक सांगा की आता तुम्ही गाडी वारीला देताच, पण वारीमध्ये काही कामं करता का अजून काही वेगळी काय असतात तिथं ते?
भरपूर पंक्ती करतो, पत्रावळ्या उचलतो, सगळी सेवा, राहुट्या हे ठोकू लागतो लोकांना, सगळी सेवा करतो. कुणाची तक्रार अडचण असेल ती सगळी लोक माझ्याकडे येते. सगळ्या.
आप्पा, एक सांगा की आता तुम्ही म्हटलेलं आहे की मी ट्रक स्वतःचा वारीला दिलेला आहे, वारीमध्ये कामही करतो, पण तुम्ही गळ्यात माळ केव्हा घातली आणि का घातली?
27 वर्ष झालं माळ घातली, मला समाधान वाटलं, त्याच्यामुळं मी ते माळ घातली. मला घरचे सगळं परपंचात हे सगळं यश आल्यामुळं मी माळ घातली.
बरं, तुमच्या व्यतिरिक्त अजून कुणी घरातल्यांनी माळ घातलेली आहे का?
मालकिनीनं घातली, एका मुलानं घातली. एकादशी करते सगळी घरातली. वर्षातनं 2 वेळा भजन कीर्तन असतं या.
बरं, वारीला वगैरे जाता का महिन्याच्या?
महिन्याची वारी आहे पंढरपूरची, प्रत्येक एकादशीला महिन्याला पंढरपूरला जातो. आळंदी पंढरपूर वाऱ्याच आहे त्या, चालूच आहे त्या.
आप्पा, एक सांगा की तुम्ही गळ्यात माळ घातलेली आहे, पण गळ्यात माळ घातल्यानंतर संसारात काही बदल दिसला का तुम्हाला?
भरपूर बदल झाला.
काय बदल दिसला?
मुलं सर्व्हिसला लागली, एक पोलीसमध्ये लागला, एक कारखान्यावर. समाधान वाटू लागलं सगळं. घराचं बांधकाम केलं, बऱ्यापैकी समाधान, अगदी एक नंबर समाधान मला झालं लागलो.
तुम्ही जो ट्रक देता त्या वारीला पंढरपूरला जाण्यासाठी, ते कोणत्या दिंडीच्या मालकाला देता?
ते माऊलीच्या मागचा 56 नंबर आहे, विठ्ठल तारे महाराज, दिंडी नंबर 56.
त्या दिंडीला तुमचा ट्रक असतो?
हा, ट्रक असतो. दिंडीला आपली ट्रक आहे.
30 वर्षापासून तुम्ही ही सेवा करता?
सेवा करतो.
आप्पा, तुम्ही वारीला जातच असता, पण इतर लोकांना तुम्ही वारीला चला किंवा नेता का तुम्ही बरोबर?
अहो, भरपूर लोकांना सारखा आता तर 15 दिवस होऊन गेले लोकांना म्हणतोय चला वारीला, चला वारीला. मी प्रत्येक महिन्याला आळंदी पंढरपूरची वारी करतो, त्या सुद्धा वारीला चला चला करतो. आता सुद्धा सगळ्यांना म्हणतोय अरे काहीतरी बदल होतोय, वारीत चला.
काय लोक म्हणतात आम्ही जातो की या गोंदवल्याच्या ह्या, अरे 4-6 दिवस नाही, तुम्ही एक 20-22 दिवस चला. या आळंदी पंढरपूरची लोक काय करते, भजन कीर्तन सगळं ऐकायला मिळतं. किती समाधानकारक आहे, किती बदल आहे तिकडं, काय काय असं सगळं व्यवस्थित आहे. मी भरपूर लोकांना आग्रह करतोय, रोज करतोय.
खरं तर आपण 4 भागापर्यंत असं बघितलेलं आहे की वारकरी लोकांची आषाढी वारीमध्ये जे सहभागी झाले होते त्यांच्याशी आपण गप्पा मारलेल्या होत्या, त्यांनी त्यांचा अनुभव सांगितलेला आहे. पण आजचा 5वा टप्पा आपल्याला मिळाला बघायला. तो टप्पा होता की स्वतः ट्रकचे मालक झाल्यानंतर त्यांनी आषाढी वारी आळंदी ते पंढरपूर या आषाढी वारीसाठी स्वतःचा ट्रक त्या सेवेसाठी दिलेला आहे. त्याचबरोबर वारीमध्ये जी कामं असतात वेगवेगळ्या प्रकारची ती स्वतः करतात आणि गळ्यात माळ घातल्यानंतर संसारातला बदल कसा होत गेला, कसा आनंद मिळत गेला हे आप्पांनी आपल्या Mandesh Bhushanशी बोलताना सांगितलेलं आहे. आप्पा अनेक लोकांना आव्हान करत आहेत की चला वारीत सहभागी होऊया. खरं तर 22 दिवसाची वारी आपण करूया असं त्यांचं मत आहे. त्यांच्या या आव्हानाला लोक प्रतिसाद देत आहेत. आता आप्पांचा ट्रक आषाढी ते पंढरपूर, आळंदी ते पंढरपूर या वारीसाठी सज्ज आहे. आपणही त्यांच्या ट्रकमध्ये जाण्यासाठी सहभागी होऊ आणि आळंदी ते पंढरपूर ही जी वारी आहे या वारीचा अनुभव प्रत्यक्षपणे लुटूया. पुन्हा एकदा रामकृष्ण हरी.